मृद आणि जलसंधारण उपविभाग शिरोळ मुख्यालयाच्या अंतर्गत शाहूवाडी, हातकणंगले, शिरोळ आणि panhala या चार तालुक्यात लघु पाटबंधारे तलावाची कामं झाली आहेत. त्यावर या चार तालुक्यातील दोन हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलंय. परिणामी शेतीला बारा महिने पाणी मिळतंय. कोरडवाहू आणि माळरान शेती पाण्याखाली आल्यानं ओसाड माळावर शेतकरी नगदी पिकं घेऊ लागलाय. Kolhapur जिल्ह्यात उन्हाळ्यात शेतीला मुबलक पाणी मिळावं यासाठी शासनाच्या मृद आणि जलसंधारण विभागाच्या वतीनं नवीन जलसंधारण तलाव निर्मिती आणि जुन्या तलावांची दुरुस्तीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. शासनाकडूनही अशा कामांसाठी मुबलक निधी उपलब्ध झालाय. जिल्ह्यातील शाहूवाडी, panhala, शिरोळ आणि हातकणंगले या चार तालुक्यात जलसंधारण विभागानं बांधलेले लघु पाटबंधारे साठवण तलाव आणि लघु पाटबंधारे तलाव पावसाळ्यात भरून वाहत आहेत. डोंगर कपारीत हे तलाव बांधल्यामुळं उन्हाळ्यात या परिसरातील शेतीला बारा महिने पाणी पुरवठा होतोय. त्यामुळं शेतकरी कोरडवाहू आणि माळरानावर उन्हाळ्यात नगदी पिकं घेत आहेत. चार तालुक्यात बांधलेल्या तलावामुळं दोन हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आहे. उन्हाळ्यात माळरानावर ऊस, मका, भाजीपाला, कडधान्य अशी पिकं घेतल्यामुळं शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलंय. शाहूवाडी तालुक्यात आंबा, बरकी, भंडारवाडी, माण, गोगवे, पणुंद्रे, गुजरवाडी या गावात लघु पाटबंधारे साठवण तलाव, लघु पाटबंधारे तलाव बांधल्यामुळं परिसरातील गावांना पिण्याचं आणि शेतीचं पाणी उपलब्ध झालंय. या लघु पाटबंधारे तलावामुळं जमिनीत पाण्याचा स्तर उंचावलाय. तलावांच्या जवळपास तीन चार किलोमीटर अंतरावरील भूगर्भात पाण्याचा साठा होत असतो. या तलावामुळे जंगलातील प्राणी, पक्षी यांची पाण्याची तहान भागवली जाते. एकूणच मृद आणि जलसंधारण विभागाच्या प्रयत्नामुळे चार तालुक्यातील कोरडवाहू शेती पाण्याखाली आल्यानं शेतकरी सुखावलाय. B News साठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.